नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi आहे. एकीकडे राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे लोकसभेच्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अशातच काल अठ्याहत्तर खासदारांचं निलंबन झालं आहे. तर आज सरकारकडून संसदेत लोकशाहीचा आवाज बंद करण्याचं पाप केलं जात असल्याचा हल्लाबोल शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. सरकारला चर्चा करायची नाही, त्यांच्याकडून दडपशाही सुरू असल्याचं सुळे म्हणाल्यात. अशातच आजही आणखी एकोणपन्नास खासदारांचं निलंबन लोकसभा अध्यक्षांकडून करण्यात आलं आहे. आज निलंबित झालेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांना निलंबित करण्यात आलं आहे. काँग्रेस खासदार शशी थरूर, सपा खासदार डिंपल यादव आणि राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नावांचा समावेश आल्याचं समोर आलं आहे. तर आतापर्यंत निलंबित झालेल्या खासदारांची संख्या ही एकशे एक्केचाळीस झाली आहे. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.